मला खूप आनंद आहे की आज पवार साहेबांचा आपण सत्कार केला पंजाबराव देशमुखांचे नाव मोठं आणि पवार साहेबांचे नाव मोठं त्यामुळे पंजाबरावांच्या नावाचा हा पुरस्कार आपण पवार साहेबांना देऊन या पुरस्काराची उंची आपण मोठी गाठलेली आहे पण आता दरवर्षी आपल्याला पवार साहेबांच्या उंचीचे माणसं कुठे मिळणार आहेत त्यामुळे पंजाबराहांची दृष्टी पंजाबराहनची विजन पंजाबराहांची तळमळ शिक्षण क्षेत्राबद्दल कृषी क्षेत्राबद्दल तेवढीच तळमळ पवारसाहेबांच्या मनामध्ये आहे आणि जी गोष्ट मानपत्रात सांगितली ती खरी आहे की आपण दुर्दैवाने राजकारणाचा अर्थ फक्त सत्ताकारण केलेला आहे पॉवर पॉलिटिक्स इज नॉट द ट्रू मिनिंग ऑफ पॉलिटिक्स वी नीड टू रिडिफाईन द डेफिनेशन ऑफ पॉलिटिक्स राजकारण म्हणजे समाजकारण राष्ट्रकारण आणि विकास कारण राजनीती म्हणजे समाजनीती लोकनीती बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती त्यामुळे राजकारण हे समाजकारण आहे असं समजून आयुष्यभर कृषी क्षेत्राकरता शिक्षण क्षेत्राकरता कला साहित्य संगीत क्रीडा सगळ्या क्षेत्राकरता आणि यातल्या टॅलेंटला कधीही पक्षाचा अभिनिवेश न आणता या सगळ्यांच्या मागे या जिवंत याच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे पवारसाहेब आहेत